banai काय चालली गडबड?
हा गडबड वय.
हा,
आता काय झाली, जरा भाजी आणली tandulajaची आणि तुम्ही बी जरा भाकर कमी खाल्यामुळं म्हणलं मग रानात आपली बांधून घ्यायला होईल. चालली तयारी जरा बनवायची. एक दिवस अशीच म्हाताऱ्याने मी भाजी आणली होती, मस्त अशी बनवून दिली होती, रानात नेऊन खाते तर लय भारी लागली होती. म्हाताऱ्याने जशी बनवली तशीच मी पण आता बनवणार आहे.
ही भाजी म्हणजे एकदम नैसर्गिक आहे, ही काय पेरलेली नाही. ही पावसाळी अशी उगून येते वावरामध्ये बाजरीच्या किंवा
हा शेतकरी तिला आता खात्यात करून नेऊन बिन लय जर असले तर वावरात उपटून सुद्धा बाहेर टाकतात म्हणजे खुरपून. आता लसूण जरा उलटण्याने करून घेतला बारीक. कढई गरम झाली, हिला म्हणजे मी ताजी ताजी आणली आणि मस्त अशी धुवून ह्या वाटणावर ठेवली होती पाणी नितळाय. पाणी अजिबात ठेवलं नाही त्याच्यात. तेल चांगलं गरम झालं या, लसूण टाकून घेते त्याच्यात. म्हाताऱ्याने जी बनवली होती ती त्याला आधी कढाईमध्ये बिन तेलाची टाकून शिजवून साईडला टाकली आणि नंतर लसणाची फोडणी दिली. पण मी काय करणार आहे आता, डायरेक्ट तेल टाकून लसणाची फोडणी देणार आणि त्याच्यात भाजी टाकणार, शिजवून नाही घेणार तिला, कारण तिच्या अंगचं मला पाणी त्याच्यात मुरवायचंय. आता भाजी टाकून घेते लसूण तळल्यावर. कोणाची गाडी आली?
गाडी आहे शेतकऱ्याची, गेल्यावर तिकडे शेतकरी.
ह्या भाजीची म्हणजे ही लाकडं महत्वाची मेन भारी असतात खायला. ह्या लाकडामध्ये रस जास्त असतो आणि ह्याच्यातच जीवनसत्व असतं. आता हे दिसती मग कढाईवर, पण शिजल्याच्या नंतर ती वाईट उलीशी होणार आहे.
आता सध्या आम्ही दोघ जण वाड्यावर आहे.
आता मीठ टाकून घेते.
आता मी जाईल मोर मेंढर घेऊन, banai मागून आखर लोटून बाकीचं काय सगळं काम गोड्याचं हे करून पाणी कांजी भरून परत मेंढरा का बाणायला यायला लागल.
आता मला बरंच काम बरंच काम आहे. आता मला अजून भांडी घासायच्यात, पाणी भरायचंय, जुनं आली धुवून आणि आखोर लोटायचं आहे. आता मीठ टाकून जरा त्याच्यावर मी थोडस झाकण ठेवून घेते दोन मिनिटं.
आता कढईभर भाजी होती पण किती झाली शिजून. हिला म्हणजे जास्त शिजून द्यायची नाही, शिजून दिल्याच्या नंतर खायला चवीला भारी लागत नाही. थोडीशी आरत काची tandulaja bhaji ठेवायला लागते आणि मग लय भारी म्हणजे चवीला लागते. झाली तयार भाजी काय आता.
मेंढरा सोडतो ना मी जातो पुढं, तू ये मागून आता वरकून.
बर.
आता किसन अर्चना पण नाही, त्यामुळं चौघाचं काम आता दोघावर झाले आपल्या, त्यामुळं मग जरा उरकाय लागते लवकर भाजीला बरं.
हा ना. आणि आता हे थोडंसं पाणी सुटलंय तर हे पाणी पाणी म्हणजे लाल पाणी निघले बघा भाजीचं, दिसतंय का? आता हे पालामुळं कळणार, हिरवं पाला असल्यामुळं, पण पाणी लाल निघले या भाजीतनं. आता हे पाणी ह्याच्यातच आटून देणार आहे मी भाजीत आणि मग खाली उतरणार आहे.
हम्म.
आता तर दुसरं काम करते मी पण झाकण ठेवून. तुम्ही बी सोडा मेंढ्या कोकरी धरा, चला तुम्हाला मेंढ्या हलवून देते. आता मला बी जेवायचंय अजून. आता मी आधी थोडीशी भाजी आणि भाकर खाऊनच येणार आहे, मग बांधून आणणार आहे. राहिले भाजी खाल्यावर बरं वाटतं मला, जरा तलाब जाते मग. आता ते मेंढर पण रानात घेऊन गेलं, माझी चालली उरकायची तयारी. भाजी तयार झाली हा. आता मस्त भाकर बांधून ठेवते, जरा जेवली थोडीशी खाली पण मी भाजी भाजी भाकर खाली, बाकीचे आता सगळी बांधून नेणार आहे. कांदा देणार बांधला नाही तर विसरून राहतोय मग, किंवा ह्यात नाही बांधला तर पडतोय कुठं नेता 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 दुसरा कायात घेतला तर. आता आखोर सगळा गोळा करून घेतला, ढीग केल्या तर या ढिगाव नेऊन टाकायचा आहे. एक लावार पण आजारी झाले जरा लंगड, काटा का काय मोडलाय त्याला, त्याला आपल्या दोरीने बांधून ठेवलं या. व्हायच्या आहेत वर गेला असतं चढाचं उभं राहिलं असतं बसून, मग परत माघारी उचलून आणायला लागलं असतं. तेव्हा थोडीशी दोरी कमराला बांधली आणि बसलंय आपलं ते. या कागदावर जरा त्याला पेंड खायला ठेवली होती, तर त्याने पेंड काही नीट खालीच नाही. आता त्याला थोडंसं खाया आणून टाकायला लागन मला, पाणी पाजायला लागन आणि मग मेंढरा का जायला लागन.
आता सगळं काम उरकलं मी आणि म्हातारायला पण इकडं हाक मारून घेतल्या.
हा. हा.
म्हणलं जरा कोकऱ्यावर ध्यान ठेवा, एक लावार आजारी झाले जरा लांगडं त्याच्यावर ध्यान ठेवा. होय म्हातारा ठेवता ना ध्यान?
ठेवील ठेवील बाय ठेवील.
आणि या बिराडाव येडा मारीत जा.
बरं बरं. काय इथं नसल्यावर कुणी येऊशी नाही वाटत बाई.
बिराडाव ना मस्त वाटत नाही, पण यायचं आपलं काय बी काय बियायचं का, म्हणजे आपलं तुमच्या लेकाचंच घर येतं काय,
मग काय, हाय लेकाचंच घर भरती आणि येऊच नाही की वाटत. इथं माणूस नाही कानूस नाही, नुसतंच ये येन जा जा
मग काय.
असं वाटतं ना.
म्हातारा आता असल्यामुळं आम्हाला बी लय आधार आहे. आता अर्चना आणि दाजी गावाला गेल्यामुळं आमच्या दोघाची तारमळ चालली, तर म्हातारा आपल्या दिवसभर बिराडाव कवाय ना दोन दोन चार कुकरी तर बारकी आजारी झालेलं एक लावारे त्याचा पाय आणि लंगडं झालंय, काटा मोडलाय, तर ते चालत नाही मेंढरा बरं.
मग काय,
मग त्याच्यावर आपलं मुठभर खाया आणून टाकत्यात. मी बी आता आणलं खायला टाकलंय, पण ते काय खायना. आता मला बी गुढी घेऊन वर घालवायच्यात आणि मोरं मेंढरा का जायचं. या म्हाताऱ्याचा आधार असल्यामुळं बरं झालंय जरा, सांजचं सकाळचं येत्यात आपलं. चेहरा जरा दूध न्या मग गडीभऱ्याने येऊन.
बरं बरं चालतंय.
हं का देऊ आता नेताना देणार नाही?
नको. हा नेल येऊन आणि हारात हाय नेल आणि मग ते देणं बी कोकऱ्या करडावर येऊन येडा मारून जाईल.
हा ठेवलंय मी तिथं हारात. हा या एक येडा मार. हा कुत्र्याचा याचा बिया.
हाव
जाऊ का मग मी आता?
जा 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 आता मी बी जाते. आणि ते हाय लावार चरतय, पण हे बांधलंय ना
हा ह्याला बांधलंय.
म्हणलं तरी पाणी ठेवील बरावा मोर.
हा पाणी मी पाजलंय, पाणी मी पियलंय थोडंसं, पण परत ठेवा मग.
हे पाणी पिलं पिलंय का हे?
हा
बरं बरं बरं. आणि त्याला बी ठेवील.
हा ठेवा.
हा
कोंबड्या जेव्हा गारीचं बिया दुसरं नाही काय.
हा गार गार.
पाण्याची बाटली आहे डोक्याव, जेवणानं भाकर बांधून घेतलेली आणि छत्री काठी हातात घेतली या. बाटली चुंबळ करून डोक्यावर घेतल्यामुळं काय वाटत नाही, म्हणजे जडच लागत नाही अजिबात. माणूस आपण म्हणजे डोक्यावर किती पण बोजा वागवीन, पण हातात किलोभर बोजा वागवायचा म्हणलं तरी शीन येतो, हात अवघड येतो.
ते पण वाट बघित असत्यात. उशीर बराच झाला मला पण बिराडावलं काम उरकून यायचं म्हणल्यावर ना टाईमच होतो या. आणि संध्याकाळी लवकर निघून ये यावं तर संध्याकाळी मग जायला उशीर होतो या. का बाबा पाऊस पण येतोय बिराडाव जास्त वर. समजा आकर जर ठेवून आले असते तर मग जाऊन जाडायचा म्हणलं तर रातचा जाडायला लागल मग. पुन्हा स्वयंपाक, त्यांना बी मेंढरातलं काम, कोकरी करडं पाजायची, कुठं इंजेक्शन दररोज द्यायला लागतात या. लंगडं आजारी बाजारी सर्दी खोकला एका अर्ध्याला हायच. आणि मग ते त्यांचं काम दहा वाजेपर्यंत चालतं संध्याकाळचं, आणि आमचं चालतं स्वयंपाक. त्याच्यामुळं मग बिराडाव जाऊन संध्याकाळचं बी काम दुसरं बाकीचं इराचं काम आहे ती ठेवून जमत नाही. आपलं गाय गाय उरकून आलं तर संध्याकाळी जाऊन मग दुसरं बघाय गावतं पुढचं स्वयंपाका पाण्याचं, मेंढक्यांना मेंढरातलं. मेंढरं बी बरेच लांब नेले वाटतं त्यांनी, फोनच लागाना त्यांचा. मी इकडं वर पटराव येडं मारलं मेंढ्यासाठी, मेंढ्या दिसानात आमच्या बी दिसानात आणि बावच्या पण दिसानात. त्या तिकडं मेंढ्या दिसत्यात लांबनं, पण मेंढका काय दिसाना. मेंढ्या पशी त्या नळकांडात थोड्याफार वर निघलेल्या मेंढ्या दिसत्यात या, पण कुणाच्या आहेत या नक्की आता सांगता यायच्या नाही. त्या मेंढ्याच्या सुंबारावर चालली आता मी मेंढ्या का. आता मेंढ्या बी तिथं नाही गावल्या तर परत दुसरीकडे जायला लागल. वारं बी सुटलंय, गडीत ऊन लागतंय, गडीत उकाडतंय. आता एवढीच मोरं पण जेवढे आले एवढं अंतर मोरं मेंढ्या दिसलेल्या आहेत त्या पास करायच्या आहे मला. आप्पाच्या आणि त्यांच्या असल्या तर मग परत माघारी फिरायला लागन दुसरीकडं. ज्या मेंढ्या दिसल्या त्या मेंढ्या का निघली का तर नळ आहेत मेंढका आडमुरी असल्यामुळं दिसाना नेमक्या कोणाच्या आहेत, आणि फोन काय लागाना तर कोणाचंच. लांब खाली दाऱ्यात असल्यामुळं मोबाईलला रेंजच नाही. हे असं पाणी पण भरपूरच आहे, नळ्याची नळ्या वाहत्यात आहे नुसत्या कोरोनात.
रेंज नसल्यामुळं फोनच लागाना आता. फोन लावल्यावर बरोबर मीडिया मग काय तर आपल्याला खून सांगितल्यावर आपण त्या खुनावर बरोबर जातो, पण फोन जर नाही लागला तर मग असं येडच मारायला लागते या. मेंढका ते आपल्या सुईने त्यो मेंढ्या फिरवीत असतो सकाळ मोर आल्याच्या नंतर. आणि सकाळचं मग म्हणतात ये डोंगराव, पण मोर आल्यावर ते मेंढक्याला सुचतं कोणाका फिरवावं म्हणून. आणि मला काय सुसाना आता कोणाका जावं ते, कोणत्या साईडला मेंढ्या नेल्यात ते. मेंढ्या बऱ्याच लांब आल्या तर या लांब न मला शिळी दिसली एक डवळी. आप्पांच्या मेंढ्यात काय शिळी नाही तसली, आमच्या मेंढ्यात आहे. ते दिसलंच नाही झाडाच्या आड, पण त्या शिळीवरच मेंढ्या मी ओळखून इकडं फिरली. ही मोर चालते ती शिळी लांबनच ओळखीत आली मला डवळी. किती उशीर मेंढका बघितलं होती दिसानाच मला. दमली बाया येडं मारलं लय. मी पार पडराव गेली, फोनच लागाना, फोन लागाना तुमचा रेंज नसल्यामुळं. त्या तिथं हरण नाही काय?
चार मिनिटाचा खांडवा राहिला होता माग, तेव्हा ते का आता पळून आले माग.
आणि मग चेअर वय हरण चरतंय तेव्हा तिथं त्या नदीत वर गेल त्या का दैन झाले अजून.
हो. मामाच्या मिठी दिसलं
आप्पाच्या मला वाटतं खाली मिंढ्या गेल्या त्या तिकडं, वर नाहीत.
पाग आज माझ्या बरंच होतं.
हवा हवा आता दिसला ना मला. छत्री आणली जरा, म्हणलं पाऊस दैन करतोय आपलं.
काल पावसाने पार लय भिजावलं
रेनकोट नाही आणलं.
नाही.
अहो मग मला बी वागावता या ना, गुढीन चार गुढी, छत्री, काठी, पाणी, जेवण, पायात वाहना, चालाव तरी कसं तेच सुसाना. तेव्हा तिथं हरण बघितलं का तुम्ही? मस्त चरतंय आपल्या मेंढरा गता
नर आहे नर, एक नर असतो आणि बाकीचे मग मादे असतात त्या शेजारी लांडग तरस त्यांच्यावर ध्यान असतं त्याचं.
असं ना. हां
शंभर दोनशे फूट त्या कळपापासून लांब असतो, कारण त्या कळपामध्ये पाडाच पण असतं हरणाचं.
असं ना तिथं.
आपल्या इकडं तरी अशी आहे म्हणजे तांबूस रंगाची हरणं. तिकडं कर्जत तालुक्यामध्ये रेनकुरे आभारण्य
हां
तर तिथं ते काळ भेटीत तिकडं असं म्हणजे त्यांचा काळा आणि मुंजा कलर आहे, पोटाला पांढरं थोडं थोडं आणि अंग काळ आहे. आपला वाडा तिकडे गेला होता.
बेकार नाही ना?
नाही नाही, तो काळवीट ते म्हणजे त्या अभयारण्य काळविटासाठीच प्रसिद्ध आहे.
बेकार वेगळं ना.
रेहेकुरी अभयारण्य कर्जत अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये.
तुम्हाला एवढं माहिती कसं काय?
तेवढं फिरूनच आलोय तेवढं. तर आता मस्त बाकी मेंढरा जर तिथं आता मेंढरा आमच्या इथं तीन गावाच्या शिवावर आलते आणि दोन तालुक्याच्या सीमेवर. इथून पुढं दौंड तालुक्याची हद्द सुरू होती. आत्ता सध्या आम्ही पुरंदर तालुक्यामध्ये आहे. दौंड तालुका आणि पुरंदर तालुका, इथून पुढं दौंड तालुका सुरू होतो. तर तीन गावाची शिव आणि दोन तालुक्याची सीमा ह्या ठिकाणी आहे. हे काय इथं इथं डोंगर दिसतोय, इथं एक दगड आहे नंबर इंग्रजाच्या काळामध्ये तो रावलेला.
उशिरा झाला परत जायचंय मला मोरे उरकून.
आता मलाच मा वाढू भूक लागली बरं, आता म्हणलं तुला येऊन द्यावं, पाणी पण नाही माझ्याकडं. मस्त बाकी बाणानी भाजी आणि भाकर आणली. भाजी चांगली मुरली असेल आता.
हा चांगली मुरली अजून. धरात कुठे वागू वागू धर तुला खा.
वाघोला पहिली बार दिलं पाहिजे भाकर.
धर कांदा वाढू का तुम्हाला?
वाघू म्हणजे आपला ह्यो प्रामाणिक राखणदार.
मग काय
रानामध्ये कांद्याचा मान हो म्हणजे बुकीतच फोडायचा असतो. तर ये मग आता भाजी आणि भाकर खायला. कशी काय banai भाजी?
लय भारी चांगलं झालं.
हा अगदी एकच नंबर आजची ए, tanduljaची भाजी आणि भाकर.